शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जे आहे रब्बी सीझनला सुरुवात झालेली आहे. बरेच शेतकऱ्यांचा आपल्याला प्रश्न होता की गहू पेरणी शेतकऱ्यांना करायची आहे, गव्हामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन येण्यासाठी, कारण गहू खाण्यासाठीच मेजरली आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये उत्पादन हे घेतलं जातं. जसं पंजाब हरियाणामध्ये जे आहे व्यापारी तत्वावरती गहू पेरतात की जेणेकरून तो मार्केटमध्ये विक्री होईल, जास्तीत जास्त उत्पादन येईल. परंतु आपल्याकडं खाण्यासाठी गहू हा मेजरली पेरत असतात. त्यामुळे एक चांगला वाण हा आपल्याला निवडणं गव्हासाठी आवश्यक आहे. त्याचबरोबर कमी पाण्यात येणारा आणि तुम्हाला जे आहे चांगले खाण्यासाठी चांगला असेल असा गहू शेतकरी शोधात असतात आणि बघत असतात मित्रांनो. तर त्यापासूनही, कारण कमी दिवसामध्ये खूप चांगलं उत्पादन देणारे गव्हाचे वाण आज तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी कुठलंही चांगलं जे वाण आहे ते तुम्ही निवडू शकता. जसं मी तुम्हाला मागच्या वर्षी ही व्हिडिओ दिला होता, एक मालविया जे आहे पाचशे दहा नंबरचा मालविया, तर मालविया वाण बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरलं, त्याचं उत्पादनसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. तर गहू पेरताना एक साधारण आपल्याला आपल्या जमिनीनुसार तीस ते चाळीस किलो एकरी बियाणं वापरणं गव्हासाठी आवश्यक आहे. तीस ते चाळीस किलो तुम्ही बियाणं एकरी वापरा आणि त्याचा पेरणी व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे आहे उतारा चांगल्यात चांगला मिळण्यासाठी आपल्या जमिनीनुसार आपण अंतर, तर गहू हा दाट होणार नाही याची काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सुरुवातीला पेरते वेळेस जो तुम्ही खताची मात्रा, खताचा डोस हा देणार आहात तर तो फार महत्त्वाचा आहे. बरेच शेतकरी कधीकधी फक्त युरिया देतात किंवा फॉस्फ पोटॅ स्फुरद देतात. तर मित्रांनो, शक्यतो गव्हाला सुरुवातीच्या काळामध्ये मिश्र खताचा डोस जर दिला तर तो जास्तीचा फायदा हा होऊ शकतो. जसं वीस वीस झिरो तेरा तुम्ही देऊ शकता, दहा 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 सव्वीस सव्वीस देऊ शकता, बारा बत्तीस सोळा देऊ शकता. यापैकी कुठलीही खताची एक ते दीड बॅग आपण एकरी प्रमाणामध्ये वापरू शकता आणि त्यासोबत साधारण एक पंचवीस ते तीस किलोपर्यंत युरियाचा वापर हा करू शकता, जेणेकरून सुरुवातीच्या काळामध्ये गव्हाची वाढ ही लवकर होईल आणि नत्राचं जे प्रमाण आहे ते गव्हाला लवकर मिळेल. परंतु सिंगली युरिया न वापरता आपल्याला मिश्रण युरिया वापरणं हे फार आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता दोन तीन वर्षापासून मावा हा मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या गव्हावरती यायला सुरुवात झालेली आहे. तर तो मावा येऊ नये यासाठी किंवा आला तरी आपल्याला फवारणी घेणं तेवढंच आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही विविध कीटकनाशकं आहेत, इमेड आहे, उलाला आहे किंवा इतर जेही ॲडमायर आहे, इतर कोणतंही कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक तांबेरा वगैरे येऊ नये यासाठी बावीस टीन एम पंचेचाळीस सापसारखं बुरशीनाशक तुम्ही फवारणीद्वारे त्यावेळेस वापरू शकता आणि त्यामध्ये झिंक सल्फेट अवश्य वापरा मित्रांनो. झिंक जर वापरलं चिलेटेडमधलं तर तुमचा जास्तीचा फायदा हा होत असतो गहू या पिकामध्ये.
तर यानंतरचा येतो की आपल्याला तणनाशक. तर साधारण एक वीस ते बावीस दिवस झाल्यानंतर आपल्याला जे बारीक तण आपल्या गव्हामध्ये उतरतं तर त्या त्यासाठी आता भरपूर तणनाशकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी कुठलंही एक तणनाशक आपण वापरणं तेवढंच आवश्यक आहे. त्यामुळे आपला खर्च वाचतो आणि आपल्या पिकावर तणामुळे जो प्रादुर्भाव होतो तो सुद्धा होत नाही. त्यामुळे गव्हामध्ये तणनाशक शक्यतो नक्की वापरा, फक्त ओलावा पुले पुरेपूर असणं आवश्यक आहे, ज्यामुळे तुम्हाला रिझल्ट हे चांगले मिळतात. आणि साधारण तीस दिवसामध्ये परत एकदा दुसरा खताची मात्रा आपल्याला घेणं आवश्यक आहे. तर ती मात्रा घेताना आपण युरिया आणि जिलेटेड झिंक जर वापरलं त्यामध्ये तर जास्तीचा फायदा हा तुम्हाला दिसून येईल. त्यासोबत जर दहा सव्वीस सव्वीस एक साधारण पंचवीस किलो युरिया एक बॅग आणि त्यासोबत आपण जर बावीस टीन एक साधारण अडीचशे ग्रॅम जर वापरलं तर तुमचा येणारा जो तांबेरा आहे तो तांबेरा येणार नाही, पिवळे जे डॉट आहेत ते येणार नाही आणि जास्तीत जास्त फुटवे हे तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये दिसून येतील. मित्रांनो, गव्हामध्ये असं विशेष करण्याची गरज नाही आहे, परंतु ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर केल्या तर तुमचं उत्पादन वाढू शकतं, रोगराई कमी प्रमाणात येईल आणि खाण्यासाठी उत्पादनही नक्की तुमचं गव्हाचं वाढेल आणि क्वालिटीही चांगली राहील. मित्रांनो, नक्की वीस प्लस तुम्ही उत्पादन गव्हाचं हे मिळवू शकता. अधिक कुठल्या अडचणी असतील तर आपल्याला कमेंटमध्ये मेसेज नक्की करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आपल्याला, आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.